बदनापूर येथील नगरपंचायत कार्यालयासमोर मेन हायवेवर एका इसमाचा जागीच अपघाती मृत्यू झालेला आहे. जळगाव संजय सुदाम चंदनपाट, राहणार जळगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर अशा व्यक्तीचे नाव असून सदरेल सोशल मीडियावर या व्यक्तीची अशा व्यक्तीची सोशल मीडियाद्वारे माहिती देण्यात यावी. बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.
बदनापूर येथील अ, मेन हायवेवर ॲक्सिडेंट झालेला आहे. अ, घटनेस्थळी पोलीस अ, उपस्थित आहे. अ, कशाचा धक्का लागला आहे, परंतु याची या व्यक्तीची जागीच मृत्यू झालेला आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त प्राशन करण्यात आलेला आहे आणि बदनापूर सोशल मीडियाद्वारे ही माहिती पुरवण्यात येत आहे. संबंधित व्यक्तीचे आधार कार्ड हस्तांतर करण्यात आले असून या ठिकाणी अ, पोलीस प्रशासनाला आणि अ, आरोग्य विभागाला अशी विनंती करतो की तात्काळ अ, हवे रोडवरील हे ॲक्सिडेंट झालेला आहे, अ, वाहतुकीची खा- तारंबळ झालेली आहे आणि नागरिकांच्या भरपूरशी अ, इथे ट्रॅफिक जमलेली आहे. अ, सुखादुखाच्या कारणास्तव बदनापूर कुठल्या कुठल्या कारणास्तव चर्चेत आहे, परंतु अ, या ठिकाणी सुदाम चंचल पाटील जळगाव यांचा जागीच ॲक्सिडेंट झालेला आहे, हे सोशल मीडियावर नोंद घ्यावी.